रांगोळी हो रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली हो गणराया, स्वारी आली हो गणराया, स्वारी आली गणराया. रांगोळी हो हो हो. रांगोळी हो रांगोळी हो रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली हो गणराया. दुर्वा पुष्पे बहुप्रिय त्याला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय त्याला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय त्याला, दुर्वा पुष्पे बहुप्रिय त्याला, हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला,
रत्नांचा शोभला, रत्नांचा शोभला,
हार रत्नांचा शोभला. रांगोळी हो हो रांगोळी हो हो रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, वारी आली हो गणराया,
वारी आली हो
अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे,
अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे.
अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे,
अष्टविनायक नाना रूपे, अष्टविनायक नाना रूपे.
नाम घेता जळती पापे, नाम घेता जळती पापे,
नाम घेता जळती पापे, नाम घेता जळती पापे.
नाम घेता
जळती पापे, नाम घेता जळती पापे.
पद सारे घर साध सा सा स, पद सारे घर साध सा सा स, सा सा ध ध ध प प सा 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 ध ध ध प प ग प ध प ग रे सा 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 ध ध ध प प ग प ध प ग रे सा ध ध सा रे ग रे सा रे सा ध सा ध प ध ग प ध प ग रे सा ग प ध प ग रे सा ग प ध प ग रे सा. नाम घेता
जळतील पापे, नाम घेता जळतील पापे.
तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आई
आई
शिवनाम से जगत में उजाला, हरि भक्तों के है मन में शिवाला. हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ. हो श्रद्धा सुमन मेरा मन बेलपत्री, जीवन भी अर्पण कर दूं. हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ. 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, आभारी आहोत. हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ. हो श्रद्धा सुमन मेरा मन बेलपत्री, जीवन भी अर्पण कर दूं. हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ. हे शंभू नाम घेता जळती पापे, नाम घेता जळती पापे, नाम
घेता जळती पापे, नाम घेता जळती
पापे, नाम घेता टळती पापे. रांगोळी हो हो रांगोळी हो हो रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, वायाली दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया,
दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया.
गणपती बाप्पा एक असा आहे की देवामध्ये पहिलं त्याला पूजलं जातं. त्याने पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्या अगोदर आपल्या आई वडिलांनाच प्रदक्षिणा घालून त्याने प्रथम पूजेचं जे देवत्व आहे ते आपणासाठी हे करून घेतलं ईश्वराने. आणि म्हणून प्रत्येक कार्याची सुरुवात करायची असेल तर पहिलं आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन करावं लागतं. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी असतील, संकट हरणारा हा गणपती बाप्पा आहे. आपल्याला कोणतं दुःख असेल त्यातून आपली मुक्तता करायची असेल तर आपला गणपती बाप्पा आहे. आणि आपलं मन आपण चंचल न ठेवता आपण बाप्पाशी जर एकरूप झालो, त्याची पूजा अर्चा जी आहे आपण एकरूप होऊन केली, अगदी मनापासून जर पूजा केली तर गणपती बाप्पा हा नक्कीच आपल्याला पावन होत असतो, आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. आणि आज ह्या साहेबांनी ते गणपती बसवला आहे आपल्या घरी, खरोखरच त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून अगदी दरवर्षी माघी गणपतीला हे बाप्पाचं आगमन त्यांच्या घरी होतच होतं. आणि खरोखरच बाप्पाने त्यांच्यावर कृपा केली. आपण येणाऱ्या सुद्धा भक्तगणाने इथे आल्यानंतर बाप्पाशी एकरूप झालं तर नक्कीच आपल्याही इच्छा पूर्ण होतील. फक्त आपलं मन शांत व्हायला हवंय आणि आपण शांततेमध्ये हरिभजनामध्ये तल्लीन झालं पाहिजे. ईश्वराच्या नामस्मरणात आपण तल्लीन राहिलं पाहिजे. अंतःकरणापासून जर आपण एखादी गोष्ट केली, ईश्वराची कोणत्याही प्रकारची भक्ती असो, ती आपण केली तर नक्कीच आपल्याला पावन होते. दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया,
दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं भोजरं गणसंस्तुत गणपती दास म्हणे
श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया.
मस्तक माझे तुझिया पाया, मस्तक माझे तुझिया पाया, मस्तक माझे
तुझिया पाया, मस्तक माझे तुझिया पाया,
मस्तक माझे तुझिया पाया. रांगोळी हो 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 रांगोळी हो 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 रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली.